साम्राज्य तडीपार करण्याचा गृहमंत्र्यांचा डाव मनोज जरांगे पाटील यांचा आरोप बीड जिल्ह्यात माझ्या विरोधात दहा पंधर गुन्हे दाखल करायचे आणि मला तडीपार करायचा असा डाव गृहमंत्र्यांनी आखला असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलाय बीडच्या चराट येथे अखंड हरिनाम सप्ता प्रसंगी त्यांनी भेट दिली यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला मनोज जरांगे पाटील म्हणाले परळीसारख्या ठिकाणी एक लाखाची सभा होत असेल तर यातून गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी बोध घ्यायला हवा केवळ मराठा द्वेष करून भागणार नाही मला वेगवेगळ्या गुन्ह्यात वेग अडकवून तडीपार करण्याचा त्यांचा डाव आहे परंतु हा डाव मराठा समाज बांधव यशस्वी होऊ देणार नाहीत असेही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे प्रणितीवरती हल्ला केला गेला तो मराठा तरुण आहे अशा पद्धतीचं सांगितलं गेलं आहे प्रणिती शिंदे प्रणिती शिंदेवरती हल्ला केला गेला तो मराठा तरुण आहे आणि आरक्षणाच्याच नैराश्यातून हल्ला केला तसं सांगितलं जाते कसं पाहत आहे याकडं या। मला माहिती नाही याबद्दलचं काय कोणाचं आहे काय याबद्दल परंतु हल्ल्याचं समर्थन करण्याचं काही कारण पण नाही परंतु आता तो कोणाचं आहे काय प्रकरण काय हेही माहीत नाही अधिकृत काहीच माहिती नाही हल्ला करण्याचं तर समर्थन करणारच नाही पण विषय काय हे कशासाठी झालाय काहीच माहित नाही कोणाला त्याचं मूळ कारणही माहित नाही नुसता मराठा असला म्हणून त्याला द्वेष देणं हेही बरोबर नाही त्याने का केलंय काय घडलंय मला त्याच्याबद्दलच कसलंच माहिती नाही पण हल्ल्याचं समर्थन नाही पण विनाकारण मराठ्यांच आहे काही वेगळं असू शकतं प्रकरण काही वेगळं असू शकतं मला याच्याबद्दल माहितच नाहीत तुम्ही उत्तर तरी काय देऊ परळीमध्ये परवानगी दिल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली मात्र त्यावर सत्तावीस जणांवरती गुन्हे दाखल केले गेले जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हा दाखल केले गेले मात्र दुसरीकडे राजकीय जे नेते आहेत द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचे परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा त्याला मी काय करू परळीसारख्या ठिकाणी जर एक लाख नव्वद हजारांचे लोक जर येत असे नव्वद हजार एक लाख तर जरा शहा आणपणाच्या आणखीन तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतले तर बरं होईल जास्त आता नऊशे एकर मध्ये पुन्हा दिसत काय होत आहे एवढ्या द्वेष असणं चा कामाचं नाही गृहमंत्र्यांना एवढ्या द्वेष असणं कामाचं नाही मला तर रात्री अशी माहिती मिळाली मी आज या बीडनगरीतून सांगतो की माझ्यावर कुठेतरी आपण आणखीन केसेस करायच्या आणि तडीपाडीचा ऑर्डर काढायचा आहे गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा माझी तडीपाणीची ऑर्डर काढायची क्लिप व्हायरल करायच्या हे थोडंसं स्वप्न कमी बघायचं शिका मराठा विरोधात गेला गेला आता इतर समाजही विरोधात चाललाय रात्री संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते मी चोवीसला ओपन करतो सगळे काय इतका दिवस चांगला नाही पुढं सभा घेतल्या बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी परळीच्या ठिकाणी जर नव्वद हजार किंवा एक लाखांची सब बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाचेही पुढचं आहे मी कोणावरही अन्याय करू शकतो मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरी ही मी मराठ्यांच्या विरोधात तिचा गैरवापर करून मराठी संपू शकतो कारण त्यांचा अजेंडाच असा आहे की मोठी जात संपवायची देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दापण्याचा जा प्रयत्न केला पण त्यांना हे माहीत नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा साप